देशभरात निवडणुकीचं बिगुल वाजलंय. राजकीय पक्षांनी तगडे उमेदवार मैदानात उतरवलेत. निवडणुकींच्या तारखा जाहीर झाल्यात. मात्र तुमच्या भागात निवडणुका कधी होणार, तारीख काय, वेळ काय आणि निकाल कधी लागणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. त्यापैकी पहिला टप्पा आहे 19 एप्रिल 2024ला. नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडेल आणि तुम्हाला मतदान करावं लागेल. तर दुसरा टप्पा आहे 26 एप्रिल 2024ला. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडेल. तिसरा टप्पा आहे 7 मे 2024ला. रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या ठिकाणी 7 मे रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडेल आणि तुम्हाला मतदान करावं लागेल. तर चौथा टप्पा आहे 13 मे 2024ला. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या ठिकाणी मतदान करावं लागेल. पाचवा टप्पा आहे 20 मे 2024ला. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य तसेच मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण या ठिकाणी मतदारांना मतदान हे करावं लागेल. तर निवडणुकींचा निकाल हा 4 जून 2024 रोजी लागणार आहे. यामुळे देशात नेमकं कोणतं सरकार येणार हे संपूर्णतः तुमच्यावर अर्थात मतदारावर अवलंबून आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.